मित्रांनो, खोडव्यामध्ये खात टाकण्यासाठी आपण झेरॉन आणि युरिया या दोन खताचा वापर केलाय. तर झेरॉनची नवीन पॅकिंग आलेली आहे आता. तर या दोन खताचा वापर आपण खोडव्यामध्ये केलेला आहे. तर हा आपला ऊस लेबर तोडीने गेलेला आहे, म्हणजे लेबरने तोडलेला ऊस आहे. तर बरीचशी बुडकी राहिलेली होती. तर अगोदर आपण खात टाकून घेतलाय आणि पाठीमागं पाणी चालू केलं भिजवायला आणि समोर बुडकी पण छाटायचं काम चालू आहे. तर बघा, कुदळीने आणि कोयत्याने बुडकी छाटायचं काम चालू आहे. तर भरपूर तज्ञ शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की ऊसातलं पाचट जाळलं नाही पाहिजे, पण आता हे लेबर तोडीनं ऊस गेल्यामुळं अखंड पाचट होतं, त्याला कुट्टी वगैरे केलेली नव्हती, त्यामुळे मग आपण ते पाचट जाळून टाकलेले आहे. आणि जो हार्वेस्टरने ऊस गेलाय त्याला ऑलरेडी पाचटाची कुट्टी झालेली आहे, तर ते आपण जाळलेलं नाहीये, पण या खोडव्यामधलं आपण पाचट जाळून टाकलेले. तर छाटणी करून ऊस भिजून झाल्यानंतर ज्यावेळेस वापसा होईल त्यावेळेस आपण बगला फोडायचं काम करणार आहोत. जर आपण ट्रॅक्टरचं कटर वापरला असतं तर आपल्याला त्यासोबत बगला फोडून भेटले असते, पण आपण कोयत्याने हे छाटून घेतल्यामुळं आता फक्त आपल्याला बगला फोडायचे, तर ते एक तर ट्रॅक्टरने करू शकतो किंवा मग आपण बैलाच्या मदतीने खोडकी जर घातली तर त्याने पण जारवा तोडायला मदत होते. त्यामुळे आपण बैलाची खोडकी घालून आपण जारवा तोडणार आहोत. आता बरेच जण ऊस तुटून गेल्यानंतर ज्यावेळेस पाचट फुकून दिलं जातं त्यावेळेस ट्रॅक्टरने कटर करून लगेच जारवा तोडायचं काम करून घेतलं जातं, पण आपण अगोदर ऊस भिजून घेतलाय आणि त्यानंतर आपण जारवा तोडून घेणार आहोत.